थोडं या सगळ्यातलं चेन ऑफ सिक्वेन्स जर आपण समजून घेतली तर काही गोष्टींचे प्रश्न उपस्थित राहतात हे मान्य आहे, पण त्याच्या पुढे जाऊन हा सगळा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न नक्की कोण करतंय हा महत्त्वाचा प्रश्न मला या सगळ्यामध्ये वाटतो. कारण ज्यावेळी इतकी सेन्सिटिव्ह केस आहे, इतकं म्हणजे मला असं वाटतं इतकं या सगळ्या प्रकरणामध्ये इतकी दक्षता बाळगली गेली पाहिजे आणि आपण इनह्युमन म्हणून ते बिलकुल ट्रीट नाही केलं पाहिजे. अशा वेळी त्यावरती जेव्हा राजकारण घडू लागतं त्यावेळी आपल्या अवतीभोवतीची जी समाजव्यवस्था आहे की ती कोणत्या स्तराला गेली या सगळ्याची प्रचिती येते. थोडं आपण यातलं मला असं वाटतं सिक्वेन्स समजून घेतलं तर कळेल. बघा, 25 तारखेच्या पहाटेची घटना आहे. 25च्या पहाटे ज्यावेळी एक 5:30 ते 6च्या मधली वेळ ही, की ज्यावेळी ती स्वारगेट स्टेशनमध्ये एंटर केलं की एक मधला मोठा एरिया लागतो, त्याच्या आणखी पुढे गेलं की तिथून फलटणच्या गाड्या निघतात. आता तिथे ती उभी होती, तिथून तिला हा म्हणत होता की ताई अहो इथे नाही लागत आणि मी इथे 15 वर्ष झाले काम करतोय आगारामध्ये, ऐका इकडची गाडी आहे म्हणून. तर तिथून तिला मेन याच्यामध्ये त्याने आणलं बोलत बोलत, तिथून ती गाडीत चढली. आता गेले 2 दिवसापासून माध्यमांमध्ये ही सगळी चर्चा आहे आणि फक्त चर्चाच आहे, म्हणजे त्याला अजून काय कोणता बेस आहे असं दिसत नाही मला. आणि तो बेस नसल्याचं माझ्याकडे प्रूफ काय ते पण मी सांगतो. ज्या दिवशी अक्यूज सापडला दत्तात्रय गाडे, त्याला कोर्टात हजर केला. कोर्टातल्या कोर्टरूममधल्या आर्ग्युमेंट ऐकायला तिथे मी स्वतः उपस्थित होतो, ज्याची मी नंतर स्टोरी फाईल केली.
हो.
कोर्टरूममधल्या आर्ग्युमेंटमध्ये रिमांड रिपोर्ट वाचून दाखवला नांद्रे म्हणून जे आयो आहे त्या सगळ्यातले तपास अधिकारी, त्यांनी त्यानंतर पब्लिक प्रॉसिक्युटर मॅडम आहेत त्यांनी नक्की त्यातली 2-3 कलमं वाचून दाखवली आणि आरोपीचा मोबाईल रिकवर होणं किंवा तिथले त्याचे कपडे, जे कपडे त्याने त्या दिवशी जाऊन चेंज केले, कपडे आणि शूज चेंज केले आणि मग तो त्या वावरात निघून गेला वेगळ्या ठिकाणी उसाच्या फडामध्ये लपायला. पण ते कपडे नक्की कुठे आहेत किंवा त्याचा मोबाईल जो त्याने घरी आल्यानंतर लगेच स्विच ऑफ केला होता, शेवटचं लोकेशन त्याचं शिरूरमधलंच दाखवतं होतं. तर या गोष्टी रिकवर व्हायच्या होत्या आणि त्या बेसिसवरती 14 दिवसांची कस्टडी येणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्यातला पहिला मुद्दा काय होता की या सगळ्या घटनेचे सामाजिक परिणाम आहेत, सामाजिक पडसाद उमटत आहेत हे पाहता म्हणजे रिमांड रिपोर्टमध्ये या सगळ्याचे सोशल रिपरकशन कसे आहेत, ही जी घटना घडल्यानंतरच्या त्या रिॲक्शन्स कशा आहेत, या बेसिसवरती हा खटला अत्यंत सेन्सिटिव्ह पातळीवरती आणि महत्त्वाचा म्हणून ट्रीट केला जावा हे तपास अधिकाऱ्यांनी मागणी केली आणि त्या बेसिसवरती ते ग्राउंड्स दिले आणि त्या ग्राउंड्सवरती 14 दिवसाची रिमांड मागितली होती. रिमांड 12 दिवसाची मिळाली. पण डिफेन्स लॉयर जे आजकाल पत्रकार परिषदा घेत आहेत ते माध्यमांना येऊन बाईट देत आहेत आणि सांगतायत की दोघांमध्ये 7,500चं ट्रान्झॅक्शन झालंय किंवा ते असं सांगतायत की जवळपास 1 महिना आधीपासून हे दोघं एकमेकांच्या संपर्कात होते. आता ज्यावेळी मुलीचं स्टेटमेंट रेकॉर्ड झालं त्यावेळी या सगळ्यावरचा पर्दाफाश झाला की नक्की कोण या सगळ्या प्रकरणात स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करत होतं.
ज्या वकिलांनी कोर्टात बाजू मांडली त्या वकिलांनी काय म्हटलं हे मी वर्ड टू वर्ड सांगतो, कारण मी त्याचा आखोदेखी तिथला साक्षीदार आहे. मी त्या स्टोरी फाईल करत होतो त्यावेळी. त्यांनी असं सांगितलं की ही जी काही घटना घडलेली आहे, घडलेली घटना म्युच्युअल कन्सेन्सस झालेली आहे, यामध्ये कन्सेंट आहे. म्हणजे काय, मुलीच्या परवानगीने तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित झालेले आहेत. स्पष्ट भाषेत बोलायचं तर या दोघांची याला संमती होती, दोघांनी सहसंमतीने, परस्पर संमतीने दोघांनी या त्यांच्यामध्ये हे जे काय सगळं घडलं. आता हे जर कन्सेंटने झालं असेल, हे परवानगीने आणि एकमेकांच्या सहसंमतीने झालं असेल तर it should not be treated as rape. आणि त्यांनी सुप्रीम कोर्टची त्यामध्ये गाईडलाईन सांगितली. सुप्रीम कोर्टची कोणती केस त्यांनी साईट नाही केली यातली, फक्त सांगितलं की as per guidelines of Supreme Court if it is a कन्सेंटने सगळं झालं असेल, it should not be treated as rape. त्याचे त्यांनी ग्राउंड्स काय दिले डिफेन्स लॉयरने, ते म्हणाले की याचं कारण असं आहे की कोणत्याही CCTVत हे दिसत नाहीये की तो त्या मुलीला फरफटत घेऊन चाललाय किंवा तो तिला ढकलत घेऊन चाललाय किंवा तो ओढत घेऊन किंवा जबरदस्तीने घेऊन चाललाय. CCTVत हे क्लिअर दिसतंय. त्याविषयी पण तो CCTV आम्हाला पोलिसांनी पत्रकारांना दाखवला होता आणि त्यामुळे हा डाऊट आम्हाला पण पडला होता की इतक्या पटकन कसं काय कोणी हे सगळं झालंय. पण जसं इन्व्हेस्टिगेशन पुढे गेलं त्याच्यावरून पत्रकारांचा सगळ्यावरती विश्वास बसला की त्याने खरंच तिला फूस लावली आणि तिला मॅन्युप्युलेट करण्याचा प्रयत्न केला आणि त्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये जवळपास ही सगळी घटना घडलेली आहे. आता या सगळ्यामध्ये जर त्या वकिलांचं, डिफेन्स लॉयरचं कोर्टात असं म्हणणं होतं की याला बलात्कार म्हणून ट्रीट नाही केला गेला पाहिजे आणि त्याचा ग्राउंड फक्त त्यांनी CCTVचा हवाला दिला, याच्या व्यतिरिक्त ते काहीही कोर्टामध्ये बोललेले नाहीत. पण त्याच वकिलांनी बाहेर येऊन मीडियाला काय बाईट दिले आहेत, त्यांनी मीडियाला असं ह्या सगळ्यातलं ब्रीफिंग दिलं की आम्ही कोर्टाला सांगितलंय की हे दोघं गेल्या 1-1.5 महिन्यापासून एकमेकांच्या संपर्कात आहेत, 7,000-7,500 असं दोघांच्या याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालंय, आरोपीने विक्टीम मुलीला 7,500 रुपये पाठवलेले आहेत. माझा सोपा प्रश्न आहे, त्या वकिलांनाही मी त्याविषयी तो प्रश्न विचारला, म्हटलं तुम्ही जर माध्यमांना हे सांगताय की असं असं आहे तर तुमचा जो क्लायंट आहे, जो अक्युज्ड आहे सगळ्या प्रकरणातला, त्याची बाजू घेण्यासाठी तुम्ही जर हे कोर्टात का नाही सांगितलं, तर त्याचं उत्तर त्या वकिलांकडे नव्हतं. जी गोष्ट तुम्ही माध्यमांना सांगताय ती तुम्ही ऑन रेकॉर्ड जर कोर्टाच्या बोर्डवरती आणली असती तर कदाचित 12 दिवसाची कस्टडी आणखी कमी झाली असती आणि त्याला prima facie as a rape म्हणून ट्रीट नसतं केलं कोर्टाने त्या दोघांमधले. मग ते मॉनिटरी ट्रान्झॅक्शनचे प्रूफ तुम्हाला देता नाही आले. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आरोपीसोबत बसून त्याच्या वकिलांनी जो काही वेळ घालवायचा असतो तेवढा वेळ मुळात ह्या वकिलांना मिळालाच नाहीये. मग हे वकील कोणत्या बेसिसवरती असा क्लेम करतायत? त्यामुळे मुद्दा असा आहे, अर्धसत्याच्या आधारे या ज्या गोष्टी बाहेर आल्या आणि या सगळ्यामधून त्या मुलीचं जे कॅरेक्टर असॅसिनेशनचा, म्हणजे मी स्पष्ट सांगतो की it is attempt of character assassination of the victim.
त्यामुळे त्या मुलीच्या जो काही तिच्या चारित्र्यावरती चारित्र्यहरण करण्याचा हा प्रयत्न होतोय, त्यामध्ये राजकीय नेते पण इन्व्हॉल्व्ह होत आहेत सगळे वेगवेगळे. अजित पवारांचे काय पक्षाचे काही नेते आहेत ते त्यामध्ये लगेच उतरले, कारण मग असं दिसलं की आधी माऊली कटके जे आमदार त्यांच्यासोबत वाटतं त्या आरोपीचा फोटो होता. आता अर्थात ते आमदार त्यांच्यासोबत सगळ्या दुनियेचे फोटो असतात. म्हणजे कोणताही आमदार किंवा कोणताही नेता किंवा साधा पत्रकार म्हणून आपण असतो, आपल्याला कोणी ओळखीचं भेटतं, आपण फोटो काढतो, आपण काय त्याचं बॅकग्राऊंड व्हेरीफाय करून मग त्याला सेल्फी काढायचं कधी म्हणत नाही. कोणी येऊन भेटून जातं पटकन, हरकत नाही. पण या आरोपीचे माऊली कटकेंसोबतचे फोटो जसे समोर आले, ते फोटो आल्यानंतर मग अजित पवारांच्या पक्षाचे वेगवेगळ्या महिला नेता असतील किंवा आणखी नेते असतील, ते त्या मुलीच्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागले. मी ज्यावेळी तपास अधिकाऱ्यांच्या सगळ्या प्रकरणात बोललो त्यावेळी हे बघा, 8 ही 12 दिवस आहेत, मुलाचा मोबाईल रिकव्हर व्हायचा आहे, त्याचे जे कपडे आहेत ते मिळायचे, जे फॉरेन्सिकला जातील त्यातून आणखी काही गोष्टी येणाऱ्या काळात कळतील.
हो.
आता एक मूळ प्रश्न होता की जर बलात्कार झालाय तर वुंड्स बॉडीवर नाही आहेत मुलीच्या, ठीक आहे, ते आरोपीच्या म्हणजे कोणत्याही जखमा नाही आहेत. There are some mark आहेत, रिपोर्ट हे सांगतोय, पण जखमा अशा नाही आहेत. तर त्यावेळी जे स्टेटमेंटमध्ये तिने रेकॉर्ड केलंय त्या गोष्टी त्याला दुजोर देतात. त्याचं कारण असं आहे की संबंधित जी व्यक्ती म्हणजे तिची मला आयडेंटिटी डिस्क्लोज करायची नाहीये, पण संबंधित व्यक्ती एका मेडिकल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करते, त्यामुळे कोलकात्यात जी संपूर्ण केस झाली होती ह्याचा त्या मुलीला अंदाज होता.
हो.
त्या क्षणी ती घाबरली, घाबरल्यानंतर ती म्हटली की दादा मला जाऊ द्या इथून, आणि ती रडू लागली. गृहराज्यमंत्री महाराष्ट्राचे म्हणतात की कोणताच आरडाओरडा नाही झाला किंवा आवाज नाही आला आणि या सगळ्यामुळे आम्हाला म्हणजे तिथल्या जवळपासच्या माणसांना पण कळलं नाही. कसं आहे, गृहराज्यमंत्री इथे आले आणि त्यांनी फक्त ब्रिफिंग घेतलं, त्या त्या स्पॉटवरती येऊन त्यांनी आतमध्ये बस वगैरे काही गोष्टी चेक नाही केल्या. मी ज्या दिवशी सगळ्यात पहिला व्हिडिओ तयार केला की ग्राउंड रिपोर्ट इथून नक्की काय सांगतो, त्या दिवशी मी दोन गोष्टी सांगितल्या होत्या शिवशाही बसबद्दलच्या. त्याच गोष्टी आज तपासामध्ये ज्यावेळी DCP Smarthana Patil त्यांच्या झोनच्या अंडर, झोन 2च्या अंडर सगळा तपास चाललेला आहे, त्या दोन गोष्टी येणाऱ्या काळात त्या तपासामध्ये सुद्धा नमूद करण्यात आलेल्या आहेत, ज्या त्या दिवशी मी सांगितल्या होत्या. एक काय की तुम्ही बघा, नवीन शिवाई बसेस आल्यात इलेक्ट्रॉनिक, जुन्या शिवनेरी बसेस आहेत आपल्याकडच्या.
हो.
या दोन्ही बसेसचं तुम्ही बिल्टअप बघा, त्या दोन्ही बसेसचे ज्या काचा आहेत त्या काचा ट्रान्सपरंट आहेत आणि त्याच्या आतमधील फक्त कर्टन आहेत.
हो.
कर्टन लावले तरच आतमधली व्यक्ती दिसणार नाही, अदरवाईज आतमध्ये एकदम ट्रान्सपरंट काच आहेत, आतमध्ये सरळ कोण्या कोण्या दिसतं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे सगळ्यामध्ये की जी शिवशाही ज्यामध्ये हा इन्सिडेंट झाला त्याच्या काचा ब्लॅक फिल्मिंग केलेलं आहे. हे मी त्यादिवशी माझ्या ग्राउंड रिपोर्टमध्ये मेन्शन केलं की याच्या आतमध्ये रॅन्डम जरी कोणी उभं राहिलं तरी तो उभा आहे का बसलेला काही दिसत नाहीये, ते ब्लॅक फिल्मिंग आहे, त्यामुळे ते एक तर ते दिसणार नाही, दुसरं म्हणजे आतून कर्टन आहेत, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं काय की दरवाजे एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत बसचे.
हो.
त्यामध्ये मी दाखवलं बसमध्ये कसं आहे ते की ज्यावेळी आपण बसमध्ये एंटर करतो तेव्हा समोर ड्रायव्हर असतो आणि राईटला जेव्हा AC कंपार्टमेंटमध्ये जातो तर ज्या बसमध्ये हा प्रकार घडलाय त्याला परपेंडिक्युलर आणखी एक दरवाजा आहे आणि मग आतमध्ये. याचा अर्थ काय की ती मुलगी ओरडली होती त्या ठिकाणी, तिने सांगितलं की मी रडत होते, मी ओरडले, पण गाडीतून कोणालाही आवाज बाहेर आला नाही याची पुष्टी देताना मी आत्ता कोट करतो, DCP Smarthana Patil ह्या स्वतः त्या बसमध्ये गेल्या होत्या.
हो.
त्यांनी बसमध्ये जाऊन ओरडून बघितलं आणि बाहेर अधिकारी उभे केलेले होते, त्या अधिकाऱ्यांना त्यांचा आवाज आला नाही.
हं, हं.
त्यामुळे ती मुलगी ओरडलीच नाही वगैरे हे जे काही ब्रिफिंग झालेलं आहे किंवा तिने आणखी आरडाओरडा केला असता तर कदाचित बाहेरच्यांना कळलं असतं, तर ते तसं मूळ प्रकरणच नाहीये. तर याला आता हा जो काही रंग लावण्याचा सगळा प्रयत्न सुरू आहे. माझं असं म्हणणं आहे की आत्ता प्रायमा फेसी या सगळ्यात काय दिसतंय की तिच्यावरती बलात्कार झालेला आहे, तिच्यावरती जबरदस्ती सगळी झालेली आहे. It is matter of physical abuse. या सगळ्याच्या गोष्टी क्लिअर दिसतात आत्ता प्रकरणामध्ये.
हं.
असं असताना गेल्या 2 दिवसापासून मी बघतोय की सतत वेगवेगळ्या गोष्टींना रंग लावण्याचं सगळं काम सुरू आहे. माझं असं म्हणणं आहे कदाचित येणाऱ्या काळात तपासात आणखी काही गोष्टी सापडतील, पण 2 दिवसात आत्ता फक्त मुलीचं स्टेटमेंट रेकॉर्ड झालंय, अजून मुलाचा मोबाईल रिकव्हर नाही झालाय, अजून त्याचे कपडे कुठे लपवलेत ह्या गोष्टी ज्याने अक्युज्ड आरोपी त्याच्यातून रिकव्हर नाही झालेत. तर आपण लगेच निष्कर्षाप्रती येण्याचं काहीच कारण नाहीये.
हं.
आणि आत्ता जे काही माध्यमांमध्ये निष्कर्ष काढून तिच्या चारित्र्यावरती बोललं जात आहे तर ते सगळ्यात आधी थांबावं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ॲट the end ती पीडित आहे.
हं. हो.
जर हे म्युच्युअल कन्सेंटने झालंय हे डिफेन्स लॉयर सांगतायत, ते पत्रकार परिषद घेतायत, तर माझं म्हणणं असं आहे की त्याचे ग्राउंड्स ते जर फक्त हे देतात की त्यांनी तिला ढकलत किंवा ओढत नेलेलं नाही असं दिसतंय, तर तेवढ्या ग्राउंडवरती तो बलात्कार नाही हे प्रूव्ह नाही होत कोर्टासमोर. ज्यावेळी बसमध्ये एक्झॅक्टली काय घडले काय नाही काय नाही या गोष्टी समोर येतील. आणि दुसरं महत्वाचं, ते 7,500चं ट्रान्झॅक्शन झालंय म्हटल्यानंतर पोलिसांनी पटापट त्या मुलाचे अकाउंट चेक केले. त्याचे 2 अकाउंट आहेत त्या मुलाचे बँकेमध्ये, त्यातले दोन्ही अकाउंट त्यांनी चेक केले. एक अकाउंट त्याचं चालूच नाहीये आणि जे चालू आहे त्याच्यातला 5 वर्षाचा ॲव्हरेज बॅलन्स जवळपास 250 रुपये वगैरे येतोय. मग 7,500चं ट्रान्झॅक्शन झालंय कसं काय नक्की, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग समजा आपण धरून चालू ते कॅशमध्ये झालं असेल तर मुलीकडून तशा कोणत्याच गोष्टी रिकव्हर झालेली नाहीये.
हो.
तिच्याकडून ज्या दिवशी ती आली पोलीस स्टेशनला त्या दिवशी अर्थात तिचं पण क्रॉस व्हेरिफिकेशन होतं ना, पोलीस काय फक्त तिने सांगितले म्हणून थोडी कंप्लेंट लिहून घेतात, तिला पण क्रॉस क्वेश्चन केलं जातं.
हं. हं.
मग तिला मेडिकलला पाठवलं गेलं, मग मेडिकलमध्ये कळलं की ओके असं असं खरंच झालंय. मग ते जर खरं झालं असेल तर त्याचे काहीतरी बेसिस आहेत, त्याचे ग्राउंड्स तयार करायला लागतील. त्यामुळे प्रायमा फेसी ही एक फिजिकल अब्यूजची केस आहे. याच्या पलीकडे जाऊन त्याला आता जे काय कंगोरे येतात किंवा जे काय फाटे फोडले जात आहेत त्यातून 2 गोष्टी होतात. एक म्हणजे ज्यांना राजकारण साध्य करायचं आहे त्यांचं राजकारण अगदी उत्तमपणे साध्य होत आहे. पण दुसरं महत्त्वाचं काय, जिच्यावर आज ही वेळ आली, जी वेळ कोणावरच येऊ नये आयुष्यात. आपण वारंवार असं सगळे म्हणत असतो की एखाद्यावरती झालं पण बाकी आणखी कोणावरती सुद्धा अशा पद्धतीच्या गोष्टी घडू नयेत आणि समाज म्हणून आपण सगळ्यांनी यासाठी जागरूक राहिलं पाहिजे. तर तिच्या घरचे सुरुवातीला म्हणजे तिच्या घरचे खरं तर सुरुवातीला या संपूर्ण प्रकरणात इतके घाबरले होते की ते केस द्यायला पण तयार नव्हते. तिच्या मित्राला जिने त्याला फोन केला, त्याने त्याच्या घरच्यांना सांगितलं, समजवलं आणि मग ही सगळी कंप्लेंट दाखल झाली. कंप्लेंट सकाळी 5:30 नंतरचा इन्सिडेंट आहे. कंप्लेंट त्यानंतर 9 ते 10च्या दरम्यान सकाळी दाखल झाली. त्याच्यामध्ये 3-3.5 तासाचा गॅप आहे मोठा. त्यामध्ये हे फोनाफोनी सगळी झाली आणि मग ती पोलीस स्टेशनला पोहोचली आणि मग ती कंप्लेंट देण्यात आलेली आहे. आत्ताच्या घडीला माझ्या माहितीनुसार असीम सरोदेंकडे आता मागणी झाली की त्यांनी हिचं करावं, पण त्यांनी तिचं वकीलपत्र घ्यावं अशी आताच्या घडीला मागणी होती. असीम सरोदे कदाचित येणाऱ्या काळात तयारही होतील तिचं वकीलपत्र घ्यायला, कारण ज्यावेळी इतकं त्यामध्ये पॉलिटिकल रंग देण्याचा या सगळ्याला प्रयत्न सुरू आहे आणि मला कळत नाही की महिला राजकीय नेत्या सुद्धा या सगळ्यावरती बोलतायत. अर्थात येणाऱ्या काळात त्या जे काय बोलतात ही गोष्ट खरी झाली तर त्याबद्दल काही दुमत नाही आहे, ती होऊ पण शकते, आपण पॉसिबिलिटी म्हणून हे करू. पण आत्ता ही ती वेळ आहे का बोलण्याची, याबद्दल मात्र सगळ्यांनी विचार केला पाहिजे. इतकं सोपं ते गणित आहे. आणि त्या मुलाचे बँक रेकॉर्ड दाखवतात की त्याकडे एवढे पैसेच नाही आहे, मग इतकी कॅश त्याच्याकडे असेल समजा तर मग ती कुठून आली याबद्दलचं त्याने स्वतः अजून त्याचं पण स्टेटमेंट रेकॉर्ड होतं ना, कारण तो अक्यूज आहे. तर तो जरी हे सांगत असला तरी मग ही जी काही त्याच्या डिफेन्स लॉयरची थेरी आहे की त्याने एवढे पैसे दिले होते, तर ते पैसे त्याच्याकडे खरंच होते का, तर याच्याबद्दल अजून कोणतीच गोष्टी क्लिअर झालेली नाही आहेत. तो पण रेकॉर्डवरती ह्या गोष्टी सांगू शकत नाही की त्याकडे ही सगळी इतकी कॅश होती. त्यामुळे खटल्याची दिशा भरकटण्याचा हा आत्ताचा प्राथमिक लेवलला जो काय प्रयत्न होतो ना, तो सगळ्या पातळ्यांवरती थांबला पाहिजे या मताचा मी आहे. आणि तीच भूमिका आपली सगळ्यांची आहे की शेवटी ती पीडित मुलगी आहे. येणाऱ्या काळात जेव्हा एव्हिडन्सेस तयार होतील तेव्हा आणखी गोष्टी क्लिअर होऊ देत, पण इतक्या प्रायमा फेसी या सगळ्यावरती जे कन्क्लुजन काढून तिच्या चारित्र्यावरती जो काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, हे कितपत आपल्याला समाज म्हणून योग्य वाटतं यावरती सगळ्यांनी विचार करावा.